सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय तिसरा म्हणजेच कर्मयोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक एक. श्लोक पाहूयात. अर्जुन उवाच ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव नियोजयसि केशव. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अर्जुन उवाच म्हणजे अर्जुन म्हणाला, ज्यायसी म्हणजे श्रेष्ठ, चेत म्हणजे जर, कर्मणः म्हणजे सकाम कर्मापेक्षा, ते म्हणजे तुमच्याप्रमाणे, मता म्हणजे ग्राह्य आहे किंवा मत, बुद्धी म्हणजे बुद्धी, जनार्दन म्हणजे हे कृष्ण, तत म्हणजे म्हणून, किम म्हणजे का, कर्मणी म्हणजे कर्मामध्ये, घोरे म्हणजे घोर, माम म्हणजे मला, नियोजयसी म्हणजे नियुक्त करीत आहात, केशव म्हणजे हे कृष्ण. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, अर्जुन म्हणाला, हे जनार्दन, हे केशव, जर तुम्हाला वाटते की बुद्धी ही सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, तर तुम्ही मला या घोर युद्धात गुंतण्याचा आग्रह का करीत आहात? आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आतापर्यंत आपण पहिल्या व दुसऱ्या अध्यायातील श्लोक समजून घेतले आहेत. पहिल्या अध्यायात कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावरील सैन्यांचे निरीक्षण, तसेच अर्जुनाला झालेला विषाद व त्यामुळे अर्जुनाचा युद्ध न करण्याचा निर्णय हे आपण पाहिले. त्यानंतर भगवंतांनी दुसरा अध्याय म्हणजेच सांख्ययोग सांगितला. सांख्ययोग म्हणजेच गीतेचे सार आहे. अर्जुन भगवंतांना शरण जाऊन त्यांचे शिष्यत्व स्वीकारतो. इथे भगवंत नश्वर भौतिक शरीर आणि नित्य आत्मा यांच्यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून आपल्या उपदेशाला प्रारंभ करतात. देहांतराची प्रक्रिया, परमेश्वराची अहैतुकी सेवा आणि साक्षात्कारी पुरुषाची लक्षणे यांच्याविषयी भगवंत उपदेश करतात.
भगवंतांनी अर्जुनाला आधी ज्ञानयोग सांगितला व नंतर कर्मयोग सांगितला. दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक एकोणचाळीस ते सत्तेचाळीस यामध्ये कर्मयोगाची भूमिका सांगितली. भगवद्गीता हे एकतर्फी प्रवचन नाही, तर हा एक संवाद आहे. त्यात अर्जुन आपल्या मनातील जिज्ञासा विचारतो आणि भगवंत त्याचे निरसन करतात. त्यामुळे तिसऱ्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या दोन श्लोकांनी होते. अर्जुन या ठिकाणी भगवंतांना विचारतो की कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुमचे मत आहे, तर मग केशवा, मला या घोर युद्धात गुंतवण्याचा आग्रह का करीत आहात? भगवंतांनी आपला जिवलग मित्र अर्जुन याला भौतिक दुःखाच्या महासागरातून मुक्त करण्याच्या दृष्टीने दुसऱ्या अध्यायात आत्म्याच्या स्वरूपस्थितीचे वर्णन केले. तसेच स्थितप्रज्ञ पुरुषाची लक्षणेही सांगितली आणि आत्मसाक्षात्काराचा मान्य केलेला मार्ग म्हणजे बुद्धियोग होय हेही सांगितले. त्यामुळे ज्ञान आणि कर्म या दोघांबद्दल ऐकल्यामुळे अर्जुनाच्या मनात संभ्रम निर्माण झाला की मी वनात जाऊन संन्यास घेऊन आत्मतत्वाचे ज्ञान मिळवू शकतो, तर मग युद्धासारखे कठोर कर्म मी का करू? कारण दुसऱ्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात भगवंतांनी सांगितले की ज्ञानयोग साधना करून निरीच्छ, निर्मम आणि निगर्वी बनलेला योगी परमशांती मिळवतो. यामुळे अर्जुनाच्या मनाचा गोंधळ अधिकच वाढला. काही वेळा कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता आहे असा गैरसमज केला जातो आणि अशी गैरसमजूत असणारा मनुष्य बरेच वेळा एकांतवासात पवित्र हरिनाम जप करून कृष्ण भावना भावित होण्याकडे प्रवृत्त होतो. अर्जुनालाही वाटले की बुद्धियोग किंवा आध्यात्मिक पथावरील ज्ञानविषयक बुद्धी म्हणजेच सक्रिय जीवनातून निवृत्त होणे, एकांतवासात जप तप याचे आचरण करणे होय. म्हणून अर्जुनाला प्रश्न पडला की भगवंत ज्ञानप्राप्तीसाठी साधना करायला सांगण्याऐवजी स्वजनांविरुद्ध युद्ध करण्याचे भयंकर कर्म करण्यास का प्रवृत्त करत होते? वस्तुतः भगवंतांचा उपदेश हा अर्जुनाला त्याच्याच मनात चाललेल्या द्वंद्वापासून पलायन करण्याऐवजी या द्वंद्वाला सामोरे जाण्यासाठी उद्युक्त करण्यासाठी होता. प्रत्येकाला जीवनात अनेक द्वंद्वांना सामोरे जावे लागते आणि मानवी मन हे जगातील सर्वात मोठी युद्धभूमी आहे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन.
खरे तर अर्जुनाला भगवत प्राप्तीचे कारण सांगून चतुराईने युद्ध टाळायचे होते, परंतु प्रामाणिक शिष्य म्हणून त्याने ही गोष्ट मांडली आणि श्रीकृष्णांना आपल्यासाठी आचरणीय अशा उचित मार्गाबद्दल प्रश्न केला. याचे उत्तर म्हणून भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात कर्मयोगाचे विस्तृत वर्णन केले आहे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश आपण पाहूयात. हा श्लोक म्हणजे अर्जुनाच्या मनातील संभ्रम दाखवतो. ज्ञान करावे की कर्म असा अर्जुनाला प्रश्न पडला. अर्जुनाला वाटते की कर्म सोडून ज्ञान मार्ग स्वीकारावा, पण भगवान त्याला समजावतात की कर्म टाळणे योग्य नाही. कर्म न करता कोणालाही आत्मज्ञान मिळू शकत नाही. त्यामुळे श्रीकृष्ण पुढे कर्मयोगाचा सिद्धांत सांगतात. कर्म करत राहा, परंतु फलासक्ती ठेवू नका. तसेच या श्लोकाचे आधुनिक जीवनातील महत्त्व पाहिले तर आजच्या काळात मनुष्य दोन टोकांमध्ये अडकलेला आहे. एकीकडे कर्तव्य, जबाबदाऱ्या, व्यस्त जीवन आणि दुसरीकडे शांती, आत्मिक समाधान व आध्यात्मिक मार्ग. आपल्यालाही प्रश्न पडतो, काय करावे? सांसारिक कर्तव्य निभवावे की ध्यान मार्ग स्वीकारावा? परंतु भगवद्गीता आपल्याला सांगते की कर्म टाळू नका, कर्मातच अध्यात्म आहे. कर्मात राहूनही मन शांत ठेवणे हेच खरे ज्ञान आहे. तसेच आपल्याला या श्लोकातून जीवन जगण्यासाठी काय संदेश मिळतो तर कर्मातून पळू नका, त्यात अर्थ शोधा. म्हणजे आपल्या प्रत्येक कृतीत ईश्वरभाव ठेवला तर तेच आपले ध्यान होऊन जाते. ज्ञान आणि कर्म दोन्ही एकमेकांना पूरक आहेत, कारण कर्माशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय कर्म अंध आहे. म्हणून कर्तव्य हेच धर्म आहे. यामुळे आपल्या जबाबदाऱ्यांमधूनच आपला आत्मविकास साधला जातो. तसेच कर्म करताना आसक्ती नको, म्हणजेच फळाची अपेक्षा सोडल्यावर आपण जे कर्म करू ते कर्मयोग बनते. तसेच संतुलन हेच जीवनाचे सौंदर्य आहे. म्हणून बाह्यकृती आणि अंतःशांती यांचा संगम म्हणजेच कर्मयोग आपल्याला आपल्या जीवनात उतरवता आला पाहिजे. अशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायातील पहिला श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.